तर नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी असे मुलं वगैरे खात नाही, पण ही भाजी आवडीनं खाईन अशी आज वेगळ्या अशा पद्धतीने आपण बनवू कारल्याची भाजी. कडू तर बिलकुल लागत नाही, साखर टाकायची तर गरजच नाही आहे त्याच्यामध्ये. कारल्याच्या भाजीमध्ये कोणी साखर टाकतात, कोणी काही करतात. तर चला मी दाखवते तुम्हाला कारल्याची रेसिपी. आणि मस्त असे पोळीसोबत अशी मस्त दोन चपात्या तीन चपात्या खाऊ शकता तुम्ही. अशी आपण बनवूया कारल्याची भाजी. बघा आपण घेतले आहे कारले, बारीक चिरलेले आहे. इथून आणले कुपावर, हे खेडेगावात कूप वगैरे राहते की त्याच्यावर राहते. आणि हे घरगुती कारले, बिन सल्फेटचे कारले आहे. याची भाजी अशी मस्त होते. त्याच्यासाठी आपण घेऊ तीन हे कांदे. आता कांदे बारीक करून घेते आणि हे घेतला आहे टमाटर. तर चला आता हे बारीक करून घेऊ आपण, बारीक म्हणजे चिरून बारीक बारीक. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कारल्याची भाजी कशी बनवायची. तर आता बघ हे कारले आहे ना, तर आपण याच्यात थोडंसं मीठ, त्याच्यामध्ये की नाही मीठ टाकून आपण असं मिठाच्या पाण्याने धुवून टाकू पहिले कारले, म्हणजे कडू लागणार नाही. तर साखर टाकायची गरज नाही, मुलं तर एवढ्या आवडीने खातात की बस. दोन पाण्याने चांगले धुवून टाकायचे. बघा असं स्वच्छ असं मस्त धुवून टाकायचे. मस्त असे कोवळे कोवळे कारले मस्त होतात भाजी याची. बघा कारले बी धुवून स्वच्छ झालेले आहे. आपल्याकडे कांदा पण चिरला आहे आणि हे टमाटर पण आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला कशी करायची कारल्याची भाजी. बघा कढईत टाकले तेल, तेल टाकले, बस तेल चांगलं असं गरम होऊ देऊ. आता आपण का करू, हे काढले तर तळून घेऊ मस्त तेलात लाल लाल होऊ देऊ. खूप जास्त पावर नाही करायचा, छोटा पावर. आणि याला होऊ देऊ आता मस्त लाल लाल. हे बघा आपले कारले तळून झालेले आहे. हे बघा, तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ हे.
मस्त असे झाले, खुसखुशी होते. तळलेल्या कारल्याची भाजी एकदम खुसखुशीत रुचीदार होतात. करून बघा तुम्ही, ट्राय करून तर पहा. बघा, कारले काढलेले आहे. काढले तर तेल पण वाया जात नाही. आता आपण काय करू, याच्यातच आपण असं दोन तीन चिरलेले कांदे टाकून देऊ. कांदा शिजलेला आहे आपल्या बघा. त्याच्यात टाकून थोडंसं अद्रक लसूण पेस्ट, आता टाकून थोडी हळद, लाल मिर्च पावडर आणि थोडा मसाला, मीठ टाकलं थोडंसं. बघा, आता टाकून देऊ टमाटर. टमाटर कांदा पूर्ण मॅश झालेला आहे बघा, शिजलेला आहे. याच्यात टाकून देऊ आपण हे तळलेले कारले बघा, हे कारले टाकून द्यायचे. हे बघा, झाली तयार आपली कारल्याची भाजी. बघा, कडू तर बिलकुल वाटणारच नाही, मुलं पण आवडीनं खातात. अशी बनव कारल्याची भाजी, मस्त अशी तळलेली, ना साखर टाका लागत ना काही, मस्त अशी. तर बघा, ते टाकून थोडेसे धनिया. बघा, कारल्याची भाजी खूप मस्त अशी, तोंडाला पाणी सुटते अशी कारल्याची भाजी बनवलेली आहे. सांगा तर अशी बनवली आहे कारल्याची भाजी. बघा, आहे की नाही मस्त? ट्राय करून बघा तुम्ही पण, आणि खूप मस्त, मुलं पण खूप आवडीनं खातात कारल्याची भाजी. बस आजचा ब्लॉग एवढाच. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.